आरू, काय करतो बाळा? काय करतो? आंघोळ. अरे वा, हुशार झाला भाऊ, हा ना?
दात घासले का बा?
दात घासले? दात घासले का? दात घासले का यांनी? दात घासले? बघा मित्रांनो, इथं मस्त ब्रश आहे, कोलगेट आहे, साबण आहे, सगळं लावलं ना? हा.
दात घासले का?
अरे, दात घासले का तो? दात घासले?
दात घासायचे. दात कसे घासायचे? हा.
हा, हुशार आहे रे भाऊ तो. मम्मीने घासले का पण? तो मम्मीने घासले का दात?
मग.
तिच्यावाली पिवळी पिवळी दिसू राहिली, त्याच्यामुळे म्हणलं.
नाही ना ते.
गुळणी करा.
The, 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 A bye.
गुळणी करा. नीट नीट कर.
बाहेर थुकायचं.
थुक बाहेर.
थुकायचं इथं.
बाहेर थुक. थुका.
थांब, थांब, पाणी देते.
हा.
पाणी देते, धर. थुक, थुक, थुक.
थुक थुक थुक.
धर.
हा.
थुक, थुक.
अरे वा.
बस ना आता.
दे ना आहे, दे ना, दे ना, त्याला आंघोळ करू दे ना.
धर.
चांगली आंघोळ कर घासून पुसून. येणं तर नुसता इकडे तिकडे मळून राहतो सगळा. का रे आळू, मळून राहतो ना तू? मळून राहतो ना सगळा? काळा काळा झाला हा ना? हा ना?
हिंडतो का माहिती, ऊन नाही पाहत, ताण नाही पाहत, दिवसभर किती चक्रा होत्या त्याच्या तिकडे.
ना रे, एवढं फिरतो तू?
फिरत नव्हता तेव्हा खरंच गोरा होता ते. आता हिंडायला लागला ना.
नाही रे.
मग काळा झाला.
काळा पाडला तू, काळा पाडला, काळा पाडला. मच्छीन.
झोपतो तवरच शांत.
कसा पाडला तर तू? कुठं लागलं?
कोणत्या हाताला लागलं तर रे?
तुला कुठं लागलं तांग?
या बाई, एवढं घसरून गेले काल.
डोक्याला? ओ बाबो, एवढं जोरात पडला तू?
दगडांमध्येच पडला तर आहे.
कसा पडला तर आरू? धपक्यान. मग पळायचं नाही ना भाऊ, पळायचं नाही. खेळा, पाणी पाणी खेळा, पाणी पाणी खेळा, पाणी पाणी. हा, कसं धाप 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 माझ्या उड राहिलं इकडे. हा. मस्ती मस्ती, आरूची मस्ती. कशी मस्ती चालली.